नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण व्हेज नॉनव्हेज जेवणाची चव वाढवणारा अस्सल घरगुती मालवणी मसाला बनवणार आहोत. मालवणी मसाला बनवण्यासाठी एक किलो मिरच्यांचे प्रमाण मी वापरणार आहे. तर मालवणी मसाला बनवण्यासाठी कोणकोणत्या मिरच्या घ्यायच्या, मसाल्यांचे योग्य प्रमाण, मिरच्यांचे अचूक प्रमाण, त्याचबरोबर हा मसाला वर्ष दोन वर्षे कसा ठेवायचा याचा सविस्तर व्हिडिओ अगदी स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण मिरच्या कोणत्या व किती घ्यायच्या आहेत याचे प्रमाण पाहूया. तर इथे मी अर्धा किलो बेडगी मिरची घेतली आहे. बेडगी मिरची अशी सुरकुतलेली व गडद रंगाची असते. बेडगी मिरचीमुळे भाजीची चव तर वाढतेच, पण भाजीला रंगही फार छान येतो. मालवणी मसाल्यात रंगासाठी बेडगी मिरची वापरली जाते. त्याचबरोबर ही दुसरी मिरची घेतली आहे, तिला पांडी मिरची किंवा गुंटूर मिरची असे म्हणतात. ही पांडी मिरची मी पाव किलो घेतली आहे. ही मिरची तिखटाला चांगली असते, अशी चपटी व लालबुंद रंगाची असते. ही मिरची सुद्धा चवीला छान असते. त्याचबरोबर इथे मी पाव किलो संकेश्वरी मिरची घेतली आहे. ही अशी सुरकुतलेली लांब पातळ सालीची असते. या मिरचीमुळे भाजीला रंग व तिखटपणा छान येतो. जर तुम्हाला थोडा तिखट मसाला हवा असल्यास यात पाव किलो लवंगी मिरची सुद्धा घालू शकताय. सर्व मिरच्या दोन दिवस मी उन्हात वाळवून घेतल्या व त्याची देठं काढून घेतली आहेत. दोन दिवस उन्हात वाळवल्यानंतर मिरच्या छान अशा कुरकुरीत होतात. यापेक्षा जास्त उन्हात मिरच्या वाळवू नका, नाहीतर मसाल्यांचा रंग फिका पडतो. तर या एक किलो मिरच्यांसाठी गरम मसाले कोणते व किती प्रमाणात घेतले आहेत ते पाहूया. तर इथे मी दोनशे ग्राम इंदोरी धने घेतले आहेत. इंदोरी धन्याला रंग पण छान असतो व वासही छान असतो, त्यामुळे शक्यतो मसाले घेताना इंदोरी धनेच घ्या. त्याचबरोबर पन्नास ग्रॅम इथे मी बडीशेप घेतली आहे, तसेच तीस ग्रॅम जिरे घेतले आहे, शहाजिरे वीस ग्रॅम घेतला आहे, तसेच काळी मिरीसुद्धा पन्नास ग्रॅम घेतली आहे. त्याचबरोबर नाकेश्वर वीस ग्रॅम व त्रिफळा पंधरा ग्रॅम घेतला आहे. त्रिफळात असणारे बी काढून घ्यायचं, ते वापरायचं नाही. त्याचबरोबर इथं चक्रीफूल वीस ग्रॅम घेतला आहे, तसेच जावित्री वीस ग्रॅम घेतली आहे. त्याचबरोबर पन्नास ग्रॅम खसखस घेऊया. तसेच मसाला वेलची दहा ग्रॅम घेतली आहे. रामफूल म्हणजेच मायपत्री दहा ग्रॅम घ्या. हिरवी वेलचीसुद्धा दहा ग्रॅम घ्यायची. तसेच लवंग वीस ग्रॅम घेतली आहे. तसेच हळकुंड वीस ग्रॅम घेतला आहे. त्याचबरोबर दहा ग्रॅम हिंग घ्या.
इथे मी दोन जायफळ घेतली आहेत. मेथीदाणा दहा ग्रॅम व मोहरी वीस ग्रॅम घेतली आहे. त्याचबरोबर सुंठ वीस ग्रॅम घेतली आहे. तसेच इथे मी दालचिनी वीस ग्रॅम व तमालपत्र वीस ग्रॅम घेतला आहे. दगडफूलसुद्धा वीस ग्रॅम घेतला आहे. तर घेतलेल्या सर्व मसाल्यांचे प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यानुसार तुम्ही यादी बनवून मसाले घ्या. तसेच मसाले घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्यावे, कारण साठवणीचा मसाला वर्षभर राहणार असतो, त्यामुळे मसाले चांगल्या प्रतीचे वापरावे. त्यापासून तयार होणारा मसाला छान असा होतो. आता यानंतर मसाले भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई घ्या. यातच धने घालूया. यातच मी बडीशेप, जिरे व शहाजिरे सुद्धा घालत आहे. आता मंद आचेवरती हे मसाले छान असे भाजून घेऊया. छान हलका सुगंध येईपर्यंत हे मसाले भाजायचे आहेत. तर हे मसाले भाजताना मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. सतत हलवत मंद आचेवरती हे मसाले खरपूस असे भाजून घ्यायचे. मसाला कुठेही करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता हलकासा रंग बदलला आहे. तर आता हे भाजून घेतलेले मसाले एका परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये मी खसखस घातली आहे. खसखस सुद्धा मंद आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायची. खसखस पटकन भाजली जाते, अगदी मिनिटभरातच ती भाजून होते. तर हे पहा, खसखस भाजल्यानंतर ती सुद्धा त्या परातीमध्ये काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये मी मोहरी व मेथी दाणे घालत आहे. सुरुवातीला थोडंसं हलवून घ्या. नंतर यात अगदी छोटासा लहान चमचा तेल घालूया व ते भाजून घ्यायचे. मोहरी चांगली तडतडेपर्यंत भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. मंद आचेवरती सर्व मसाले एकसारखे असे भाजून घ्यायचे आहेत. मोहरी व मेथी भाजताना जास्तीचे तेल घालू नका. तेल जास्त झालं तर मोहरी भाजल्यानंतर काढता येत नाही व मसाल्यांमध्ये जास्तीचे तेल येते. तर हे पहा, मोहरी व मेथ्या भाजून झाल्या आहेत, त्यासुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालूया. यानंतर यात काळी मिरी, त्रिफळा, नाकेश्वर व लवंग घालूया. आकाराने सारखे असणारे मसाले एकत्र भाजले तरी पटकन भाजले जातात व वेळही वाचतो. तर आता सतत हलवत मंद आचेवरती हे मसाले भाजून घेऊया. तर इथे मी कोणताच मसाला भाजताना जास्त तेल वापरलेले नाही. तर हे पहा, मंद आचेवरती हे मसाले मी भाजून घेतले आहेत, ते सुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया.
यानंतर कढईमध्ये चमचाभर तेल घालून यात चक्रीफूल घाला. मंद आचेवरती छान असे भाजून घेऊया. मसाले भाजताना मी जास्त तेल न घालता थोड्या तेलातच भाजून घेतले आहेत, त्यामुळे मिरचीत तेल जास्त होत नाही व मिरच्या व्यवस्थित अशा कुटल्या जातात. तर हे पहा, चक्रीफूल सुद्धा छान असे भाजून झाले आहे. ते सुद्धा आता परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घाला. यात जावित्री व रामफूल घालूया. आता तेही मंद आचेवरती सतत हलवत भाजून घेऊया. कोणतेच मसाले करपू न देता भाजून घ्यायचे आहेत, यामुळे मसाल्यांची चव छान राहते. तर ही जावित्री व रामफूल भाजून घेतल्यानंतर ते सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घाला. यात मी मसाला वेलची व हिरवी वेलची घालत आहे. सतत हलवत मंद आचेवरती भाजून घेऊया. तर हेही भाजून घेतल्यानंतर परातीमध्ये काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घाला. यात दालचिनी घालूया. दालचिनी मी अशी थोडीशी बारीक करून घेतली आहे, जेणेकरून ती व्यवस्थित भाजता येईल. तर सतत हलवत मंद आचेवरती भाजून घेतल्यानंतर दालचिनीही काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये कुटून घेतलेली सुंठ घालूया. तीही छान अशी भाजून घेऊया. गरज असल्यास थोडेसे तेल घाला. तर हे पहा, सुंठ सुद्धा भाजून झाली आहे. ती सुद्धा परातीमध्ये काढून घेत आहे. आता यानंतर यात थोडंसं तेल घाला. यात जायफळ व हिंग घालत आहे. जायफळ व हिंग ही दोन मिनिटे भाजून घेऊया. तर हे पहा, जायफळ व हिंग सुद्धा मी परातीमध्ये काढून घेत आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालूया. यात हळकुंड घालून तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हळकुंड कुटूनही घेऊ शकताय, पण मी इथे अशी अख्खी घेत आहे. आता ही हळकुंड ही दोन मिनिटे तेलात छान भाजून घेऊया. तर हे पहा, हळकुंड सुद्धा छान अशी भाजून झाली आहेत. ती सुद्धा आता त्याच परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये राहिलेल्या तेलात तमालपत्र व दगडफूल घालूया. इथे मी तमालपत्र कात्रीने थोडं कट करून घेतलं आहे, म्हणजे ते भाजता येते. तमालपत्र व दगडफूल हलके फुलके असल्यामुळे एकत्र भाजले तरी चालतात. तर हे पहा, तमालपत्र व दगडफूल भाजून घेतल्यानंतर तेही त्याच परातीमध्ये काढून घेऊया. तर घेतलेले सर्व खडे मसाले आपण एक एक करून भाजून घेतले आहेत. यातील काही मसाले मी तेल न घालता भाजले आहेत, तर काही मसाले थोडासा तेलाचा वापर करून भाजून घेतले आहेत. मी कोणताच मसाला जास्त तेल वापरून तळून घेतलेला नाही. जर मसाल्यात जास्तीचे तेल झाले तर मिरची चांगली कुटली जात नाही.
आता यानंतर आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी एक चमचा तेल घालत आहे. गॅस मंद आचेवरती ठेवून यात मी सुरुवातीला ही पांढरी मिरची घालत आहे. दोन मोठे चमचे घेऊन मिरच्या सतत खालीवर करत भाजून घ्यायच्या आहेत. मिरची चांगली वाळवून घेतल्यामुळे पटकन भाजली जाते. तुम्ही थोड्या थोड्या कढईमध्ये मावतील अशा मिरच्या घ्या व दोन ते तीन बॅचमध्ये ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, ही मिरची भाजून घेतल्यानंतर एका परातीमध्ये मी काढून घेत आहे. आता यानंतर कढईमध्ये परत चमचाभर तेल घालूया. आता यात मी बेडगी मिरची भाजून घेत आहे. इथे दाखवल्याप्रमाणे चमच्याने हलवत त्या भाजून घ्या. ह्या मिरच्या दोन ते तीन बॅचमध्ये भाजून घ्याव्या लागतात. जर तुमच्याकडे मोठे भांडे असेल तर तुम्ही एक वेळा सुद्धा भाजून घेऊ शकताय. तर हे पहा, या सुद्धा मिरच्या छान अशा भाजून झाल्या आहेत. त्यासुद्धा मी त्याच परातीमध्ये काढून घेत आहे. आता यानंतर कढईमध्ये चमच्याभर तेल घालूया. यात संकेश्वरी मिरची घालत आहे. ही मिरची पातळ सालीची असल्यामुळे भाजायला फार वेळ लागत नाही. गॅस मंद आचेवरतीच ठेवून सतत चमच्याने हलवत सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, ही मिरची सुद्धा छान अशी भाजून झाली आहे. आता ती सुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. तर इथे मी सर्व मिरच्या थोड्या थोड्या तेल वापरून छान खरपूस अशा भाजून घेतल्या आहेत. तर सगळी तयारी झाली आहे. गरम मसालाही छान थंड झाला आहे. मिरच्या कुटायला नेताना एखाद्या डब्यात भरा, त्यातच गरम मसाला सुद्धा ठेवा. आता हे सर्व साहित्य डंगावर नेऊन छान असा मसाला बनवूया. तर हे पहा, हा मालवणी मसाला मी डंगावरून कुटून आणला आहे. रंग तर पहा किती छान आला आहे, सुवास तर खूप छान येत आहे. मसाला बनवताना डंगावरच कुटून आणा, गिरणीत दळू नका.
हा मसाला एखाद्या चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवा. मसाला भरायच्या अगोदर बरणी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्या. अशा प्रकारे बरणीत मसाला भरून ठेवला तर मसाला छान टिकतो.
इथे मी एक किलो मिरच्यांचा वापर करून हा मसाला दाखवला आहे. एक किलो मिरच्यांचा वापर करून साधारण दीड किलो मालवणी मसाला तयार झाला आहे. तर तयार आहे व्हेज नॉनव्हेज जेवणाची चव वाढवणारा घरगुती व झणझणीत असा मालवणी मसाला. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.